हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे धोकेबाज नवरा. सायलीचं लग्न 3 वर्षापूर्वी झालं होतं. पती आदित्य एक सुसंस्कृत, प्रेमळ, हुशार, चांगल्या नोकरीतला मुलगा होता. त्यांचं आयुष्य पहिल्या वर्षभरात परफेक्ट होतं. पण हळूहळू आदित्यचं वागणं बदलायला लागलं. रोज रात्री तो कुठेतरी बाहेर जायचा. कधी ऑफिसचं काम आहे म्हणायचा, कधी मित्राची अडचण आहे म्हणायचा. सायली सुरुवातीला काही विचारायची नाही, पण तिच्या मनात एक भीती घर करायला लागली. एके रात्री दुपारी 3 वाजता तो परत आला. त्याचा चेहरा पांढराफटक, डोळ्यात भीती, कपड्यांवर थोडंसं रक्त होतं. "हे काय झालं?" सायलीने घाबरत विचारलं. "काही नाही, रस्त्यावर अपघात झाला, मी मदत केली." सायलीला ते खोटं वाटत होतं, पण ती काहीच बोलली नाही. सायलीने लक्षात घेतलं, आदित्यकडे दोन मोबाईल होते. एक नेहमी घरात ठेवलेला आणि दुसरा कुठेही घेऊन जाणारा. पण तो दुसरा फोन तिने कधीच पाहिला नव्हता. एके दिवशी आदित्य बाथरूममध्ये असताना तो फोन वाजतो. सायलीने फोन उचलला. समोरून एका बाईचा आवाज आला, "वेड्या, आज रात्री येणार ना? आपली छोटी परी वाट बघते." हे ऐकून सायली हादरून जाते. ती समजते की आदित्य तिला धोका देतोय. त्या रात्री आदित्य परत उशिरा घरी येतो. सायली विचारते, "तू मला खरं सांगशील का? हा फोन, ही बाई आणि परी कोण?" आदित्य काहीच बोलत नाही. फक्त हसतो. सायलीच्या डोळ्यात बघतो आणि म्हणतो, "सायली, आत्ता काही विचारू नकोस. योग्य वेळी सगळं सांगतो." सायलीचा संशय आता खात्रीत बदलतो. ती स्वतःच शोध घेण्याचा निर्णय घेते. एका रविवारी आदित्य निघून गेल्यानंतर ती त्याच्या मागे जाते. गाडी सतत ट्रॅक करत ती शहराच्या बाहेरच्या एका जुन्या सोसायटीत पोहोचते. आदित्य एका फ्लॅटमध्ये शिरतो. सायली शेजारच्या इमारतीत जाऊन खिडकीतून पाहते आणि तिथलं दृश्य बघून तिचं हृदय थांबतं.
आदित्य एका बाईच्या कुशीत आहे आणि तिथे 5-6 वर्षांची एक छोटी मुलगी बाबा बाबा म्हणत त्याच्या गळ्यात पडते. हे पाहून सायलीचा जीव थरथरतो. तिच्या पोटात वळवळ होते. तिचा नवरा, दुसरी बायको आणि त्यांना एक मुलगीदेखील होती. सायलीच्या डोळ्यांसमोर सगळं अंधारलं होतं. सायली घरी परतते. रात्रभर तिला झोप लागत नाही. पण दुसऱ्या दिवशी आदित्यला समोर बसवून तिने विचारलं, "तुझी दुसरी बायको आहे का आदित्य?" आदित्य थोडा वेळ शांत राहिला. डोळ्यात पाणी आणून म्हणाला, "सायली, माझ्या आयुष्यातलं सत्य तुझ्यापासून लपवलंय. पण ते तुझ्यासाठी धोकादायक नाही." तो सांगतो, 5 वर्षांपूर्वी त्याचं पहिलं लग्न झालं होतं ऋचा नावाच्या मुलीशी. तिच्यावर त्याला प्रेम नव्हतं, पण आजीच्या आग्रहाखातर त्याला त्या मुलीशी लग्न करावं लागलं. लग्नानंतर 2 वर्षांनी त्याच्या मुलीचा जन्म झाला, परी. सायलीला समजतं हे लग्न जबरदस्तीचं होतं. पण तिच्या मनातला त्रास काही कमी होत नाही. ती विचारते, "पण हे लपवलंस का? माझ्यावर विश्वास ठेवू शकला नसतास?" आदित्यचं उत्तर मात्र शांत, "कधी कधी सत्याचं ओझं प्रेमाला मोडून टाकतं सायली." सायलीला वाटतं की आता सगळं स्पष्ट झालंय. पण तिच्या आयुष्याचा खरा धक्का अजून बाकी असतो. 2 आठवड्यांनी सायलीच्या घरात एक अनोळखी मुलगी येऊन बसते. सुंदर, स्टायलिश, पण चेहऱ्यावर राग. "तू कोण?" सायली विचारते. मुलगी थेट म्हणते, "मी आदित्यची बायको आहे." सायलीचं हृदय जोरजोराने धडधडतं. "काय? काय म्हणालीस?" मुलगी कागदपत्रं दाखवते. लग्नाचा दाखला, फोटो, व्हिडिओ सगळं खरं. म्हणजे आदित्यचं तिसरं लग्नही झालेलं होतं. सायली गोंधळते, कोसळते. आदित्य घरी येतो आणि दोघी समोर बसतात. सायली रडत विचारते, "हे सगळं काय आहे आदित्य?" आदित्य काहीच बोलत नाही. फक्त शांतपणे बॅग घेतो, घराबाहेर जातो आणि गायब होतो. सायली आता एकटी राहते. पोलिसात तक्रारदेखील करते.
चौकशीत जे उघड होतं त्याने तिचं आयुष्यच हादरून जातं. आदित्यचं खरं नाव अभिनव असतं. तो फक्त सायली आणि ऋचाशीच नाही, तर पाच वेगवेगळ्या मुलींसोबत लग्न करून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. तो एक धोकादायक, फसवा, प्रेमाळू मानसशास्त्रज्ञ होता, जो बायका, त्यांच्या संपत्ती, भावना सगळं वापरून पळून जायचा. सायली थरथरते. पण काही दिवसांनी पोलीस एक बातमी देतात, तो मरण पावला आहे. ती रडते, स्वतःला सावरते, पण रात्री 12 वाजता तिच्या मोबाईलवर एक मेसेज येतो. सायली, माझं प्रेम अजून संपलेलं नाही. मी परत येणार आहे. सायलीच्या हातातून मोबाईल खाली पडतो. बाहेर गेटवर गाडीचा आवाज येतो. ती धावत खिडकीकडे जाते. बाहेर एक गाडी उभी. ड्रायव्हरचा चेहरा दिसतो. तोच आदित्य, जिवंत, तिच्याकडे हसत पाहत होता.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.